श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र पारायण कसे करावे, नियम व संपूर्ण माहिती या व्हिडिओत आपण बघणार आहोत. सगळ्यात अगोदर आपल्याला पडलेला प्रश्न की आपण पारायणाची सुरुवात कोणत्या दिवशी करावी. श्री गुरुचरित्र पारायण करताना सुरुवात शक्यतो शनिवारी व सांगता शक्यतो शुक्रवारी करावी, कारण शुक्रवार हा श्री नृसिंह सरस्वती महाराजांचा निजानंद गमनाचा दिवस आहे. शनिवार किंवा गुरुवार या दिवशीही पारायण सुरू करणं शुभ मानलं जातं. तसेच गुरुपौर्णिमा, दत्त जयंती, आषाढी वारी या दिवसांमध्ये देखील पारायण करणं शुभ असतं. श्री गुरुचरित्र वाचण्यापूर्वी आदल्या दिवशी एक गाय व चार कुत्रे यांना गव्हाच्या पोळीचा नैवेद्य खाऊ घालावा. श्री गुरुचरित्राचे वाचन पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करूनच करावे. पारायणास बसण्यापूर्वी गावातील दत्त मंदिरात अथवा जवळच्याच श्री स्वामी समर्थ केंद्रात जाऊन विडा, सुपारी व नारळ ठेवून आपल्या पारायणास उपस्थित राहण्यासाठी देवास प्रार्थना करावी. श्री गुरुदेव दत्त, मी माझ्या आणि माझ्या कुटुंबाच्या कल्याणासाठी गुरुचरित्र पारायणाची ही सेवा करत आहे. दत्त महाराज, स्वामी महाराज, मला या पारायणामध्ये यशस्वी करा आणि माझ्या सर्व मनोकामना पूर्ण करा अशी मी विनंती करतो किंवा करते. आता थोडक्यात महत्त्वाचे काही नियम व पूजा मांडणी आपण बघू. पूजा मांडणी: एक चौरंग, चौरंगावर पिवळे किंवा भगवे कापड टाका. साधी सरळ तुमची पूजा मांडा. चौरंगाभोवती व गुरुदत्ताच्या आसनाभोवती रांगोळी काढावी, कारण पारायण सुरू असताना साक्षात दत्तगुरू व स्वामी फेरी मारून जात असतात. चौरंगाजवळ डाव्या बाजूस समई लावावी. कलश ज्या ठिकाणी स्थापन केले आहे त्याच्यासमोर जोड पानावर एक सुपारी, हळकुंड आणि एक बदाम ठेवा. वाचन चालू असेपर्यंत समई लावलेलीच असावी व अगरबत्ती पेटती ठेवावी. सात दिवस पूजा मांडणी तशीच ठेवावी. घरातील वडील मंडळीस नमस्कार करून पारायणासाठी आसन ग्रहण करावे. वाचण्यापूर्वी रोज श्री दत्त महाराजांच्या फोटोची व स्वामींच्या पोथीची पूजा करून एक माळ गायत्री मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा व श्री गणपती अथर्व शीर्ष वाचून पोथी वाचण्यास सुरुवात करावी. श्री गुरुचरित्राचे वाचन पहाटे तीन ते सायंकाळी चार या दरम्यान करावे. दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्याने त्यावेळेस पारायण वाचणं बंद ठेवावं. चला आता काही महत्त्वाचे नियम बघू.
पहिला नियम, श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत दुसऱ्यांचे घरचे अन्न खाऊ नये. आपली आई, पत्नी व बहीण यांच्या हाताचे अन्न खावे. उपवास करू नये. दोन्ही वेळेस सकाळ संध्याकाळ एक धान्य खावं सातही दिवस. अचानक काही समस्या आल्यास तुम्हाला बाहेर जावं लागलं तर स्वखर्चाने बाहेर खाण्यास हरकत नाही, परंतु आपल्याला पचायला जड जाईल असे अन्न खाऊ नये. तिखट पदार्थ तसेच कांदा, लसूण यांचा आहारात आपल्या समावेश करू नका. दुसरा नियम, गुरुचरित्राचे पारायण वाचताना मनातल्या मनात वाचू नये, मोठ्याच आवाजात वाचावे, मनोभावे वाचन करावे. वाचनात आळस आला, जांभाळी आली तर देवाकडे क्षमा मागून परत वाचन सुरू करावे. नियम तिसरा, आपलं वाचन संपेपर्यंत मध्येच कुणासोबत आपण बोलू नये किंवा आसनावरून उठू नये. नियम चौथा, पारायण काळामध्ये देवासमोर सात दिवस अखंड दीप सुरू ठेवावा. पारायणाच्या काळात दिवा चुकून वाऱ्याने विझला तर देवाकडे क्षमा मागून परत दीप तो प्रज्वलित करा. नियम पाचवा, या दिवसात ब्रह्मचर्य पाळावे. नियम सहावा, या सात दिवसात पुरुषांनी दाढी करू नये, तसेच केस कापू नये व नखेही काढू नये. तसेच या काळात चामड्याऐवजी नायलॉन किंवा रबरी चप्पल जोड वापरावे. नियम सातवा, या सात दिवसात चटईवर किंवा जमिनीवरच झोपावे. सोफ्यावर, खुर्चीवर बसू नये. कॉटवर, पलंगावर, गादीवर झोपू नये. नियम आठवा, पोथी उचलून हातात घेऊ नये. आसनावरच ठेवून तिचे वाचन करावे. रोजच आपले अध्याय वाचून झाल्यावर पोथी बंद करून ठेवू नये. तिला हळद कुंकू वाहून नमस्कार करून नंतरच आसनावरून आपण उठावे. नियम नववा, या दिवसात आलेल्या अतिथींचा आदर आणि सत्कार करावा आणि गरजूंना दानधर्म करावा. नियम दहावा, रोज वाचन झाल्यानंतर सकाळ संध्याकाळ गुरुचरित्राच्या पोथीला आणि दत्त महाराजांना घरात बनवलेल्या अन्नाचा नैवेद्य दाखवायला विसरू नका. नियम अकरा, सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळा आरती करा. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्या नित्यसेवेत खंड पडू देऊ नका. नियम बारा, पहिल्या दिवशी एक ते नऊ अध्याय, दुसऱ्या दिवशी दहा ते एकवीस अध्याय, तिसऱ्या दिवशी बावीस ते एकोणतीस अध्याय, चौथ्या दिवशी तीस ते पस्तीस अध्याय, पाचव्या दिवशी छत्तीस ते अडतीस अध्याय, सहाव्या दिवशी एकोणचाळीस ते त्रेचाळीस अध्याय आणि सातव्या दिवशी दत्त जयंतीच्या दिवशी चौवेचाळीस ते त्रेपन्न अध्याय वाचावा. नियम तेरावा, श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत सुतक असणाऱ्यांच्या घरी किंवा अंत्यविधीत जाऊ नये. स्वतःच्या कुटुंबात जर सुतक आले तर अशा वेळेस श्री गुरुचरित्र पारायण दुसऱ्यांकडून पूर्ण करावे, अर्धवट सोडू नये. तसेच श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत स्त्रियांना मासिक पाळी आली तर पारायण दुसऱ्यांकडून करून घ्यावे. वेळोवेळी घरात गोमूत्र शिंपडावे.
नियम चौदावा, स्वतःच्या कुटुंबात जर सुतक आले तर अशा वेळेस श्री गुरुचरित्र पारायण दुसऱ्यांकडून पूर्ण करावे, अर्धवट तरीही सोडू नये. नियम पंधरावा, या ग्रंथाचे वाचन करताना महत्त्वाचा नियम पाळावा, तो म्हणजे ज्या अध्यायाच्या शेवटी कुणाचा मृत्यू झाल्याची हकीकत समोर आली असेल त्या ठिकाणी त्या दिवसाचे वाचन थांबवू नये. ती व्यक्ती ज्या अध्यायात पुन्हा जिवंत होते तिथपर्यंत वाचन करावं, मगच थांबावे. नियम सोळावा, रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्रनाम वाचावे. निस्वार्थपणे आपली सेवा, आपलं पारायण करावे. आपले फळ आपल्याला नक्की मिळते, आपली इच्छा नक्की पूर्ण होते. हा स्वामी सेवेकरांचा अनुभव आहे. सात दिवसांच्या सप्ताहाची आठव्या दिवशी सांगता करावी. सांगतेच्या दिवशी सकाळी साडेदहा वाजता श्री दत्त महाराज, श्री कुलदेवता, श्री स्वामी समर्थ महाराज व एक श्री गुरुचरित्र ग्रंथाकरिता नैवेद्य मांडवा. ग्रंथाचा नैवेद्य गाईला खाऊ घालावा किंवा स्वतः खावा व मगच आपण भोजन करावे. गुरुचरित्र पारायणाचे उद्यापन करताना खालील काही गोष्टी लक्षात ठेवा. सात दिवस आपण पारायण वाचलेलं असतं. दत्त जयंतीचा उपवासही आपला असतो, म्हणून आठव्या दिवशीच आपण सांगता करतो. उद्यापनाच्या दिवशी लवकर उठून स्नान करावं आणि नवीन स्वच्छ कपडे घालावे. घरात आणि पूजाच्या स्थळी सुगंधित धूप लावा आणि फुले वाहा. मांडलेल्या आपल्या पोथीची मनोभावे पूजा करा. पुरणाचा नैवेद्य तयार करावा आणि दत्त महाराजांना आवडणाऱ्या घेवड्याच्या शेंगांची भाजी नैवेद्यामध्ये आवर्जून समाविष्ट करायचं विसरू नका. एकूण पाच नैवेद्य तयार करा. परत सांगते, दत्त महाराजांसाठी, दुसरा स्वामी समर्थ महाराजांसाठी, तिसरा कुलदेवतासाठी, चौथा गुरुचरित्रांच्या पोथीसाठी आणि पाचवा गायीसाठी. पूजा पूर्ण झाल्यावर गायीचा नैवेद्य गायीला द्यावा आणि उरलेले ते चार नैवेद्य घरातील सदस्यांमध्ये वाटून घ्या किंवा स्वतः खा. परत एकदा पोथीच्या समोर आरती करा. जमल्यास त्या दिवशी एखाद्या जोडप्याला आपल्या घरी बोलवा, जेवू घाला. सुहासिनींची ओटी भरा. दारावर आलेल्या भिक्षुकांना रिकाम्या हाती पाठवू नका. उद्यापनानंतर आपले पूजा साहित्य जसे आहे तसेच ठेवा. दुसऱ्या दिवशी सकाळी संपूर्ण पूजेवर पुन्हा गंधाक्षता आणि फुले वाहा आणि पूजा हलवा. कलशातून तांब्यात घेतलेले पाणी घराच्या आजूबाजूला शिंपडा. घटाचे नारळ फोडून प्रसाद बनवा. सुपारी, हळकुंड, बदाम आणि विड्याची पाने पाण्यात विसर्जन करून द्या आणि विसर्जन करताना श्री स्वामी समर्थ श्री गुरुदत्त महाराज यांचा जप करत काही चुकलं असेल तर माफ करा म्हणत देवाची क्षमा मागा. अशा प्रकारे आपलं सात दिवसांचं हे पारायण पूर्ण झालं. या ग्रंथाचे पारायण केल्यावर काय फायदा होतो किंवा हे पारायण कोणी केलं पाहिजे?
ज्यांची इच्छा पूर्ण होत नसेल, ज्यांच्या घरात कोणी आजारी असेल, कुणाचं लग्न जमत नसेल, कुणाला नोकरी मिळत नसेल, कुणाचं आरोग्य ठीक नसेल, या सगळ्यांनीच पारायण करायला काहीच हरकत नसते. हे पारायण केल्याने आपण एखाद्या गंभीर मोठ्या संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग आपल्याला सापडतो. कुठल्याही प्रकारचे मोठे आजार या वाचनामुळे आपले नष्ट होतात. आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा म्हणजेच नकारात्मक शक्ती गुरुचरित्र पारायण वाचल्यामुळे नाहीशी होते. घरात आनंद आणि प्रसन्न वातावरण आपल्या निर्माण होते. पितृदोष असल्यास हे पारायण केल्यावर चांगले अनुभव येतात. जर कुणाला लग्न, कुणाचं शिक्षण, आपले करिअर, कुणाला मुलं होत नसेल किंवा कुणाचं आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणींवर गुरुचरित्र ग्रंथाचे वाचन केल्यास खरंच सकारात्मक अनुभव येतात.
मित्रांनो आणि स्वामी भक्तांनो, तुम्हाला ही माहिती महत्त्वपूर्ण वाटली असल्यास नक्कीच या व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. कॉमेंटमध्ये खाली श्री स्वामी समर्थ म्हणायला देखील विसरू नका जर तुम्ही स्वामी भक्त असाल तर. आणि हो, गुरुचरित्र पारायणाबद्दल अजून तुम्हाला काही माहिती लागत असल्यास मला नक्कीच खाली कॉमेंटमध्ये कळवा. मी नक्कीच लवकरच व्हिडिओ घेऊन येईल. आणि चला आता भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.